शिव हे आदिदैवत आहे, आदिगुरुतत्व आहे, परमतत्व आहे, जे निराकार आहे, जे सत्य आहे. सकल समाजाच्या कल्याणाकरता आणि त्यांना निराकाराचा काहीसा अनुभव येण्यासाठी हे निराकार तत्व शिवलिंग रूपामध्ये अवतीर्ण झालेलं आहे, ज्या योगे जनसामान्यांना त्याची उपासना काही प्रमाणामध्ये करता येईल आणि त्या उपासनेचा धागा धरून निराकारापर्यंत पोहोचता येईल. सकल विश्वामध्ये आम्हाला उत्खननामध्ये शिवलिंग पिंडी सापडत आहेत. भारतामध्ये कच्छपासून आसामपर्यंत, काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत गाव तेथे शिवालय हे वास्तव आम्हाला पाहायला मिळतं. इतकं शिवपूजेनं सकल विश्व व्यापलेलं आहे.